भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी मिरज प्रांताद्वारे प्रधानमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे मागणी केली. मिरजेचे प्रांत उत्तम दिघे साहेबांनी निवेदन स्वीकारलं. आंदोलनकर्त्यांनी साहेबांशी सविस्तर चर्चा करून माहिती दिली व नितेश राणेंनी मुस्लिम समाजाला लक्ष्य करून लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मुस्लिम समाजामध्ये व बहुजनामध्ये आक्रोश व राग पसरत चाललाय. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत व भावना तीव्र आहेत. नितेश राणेंची महाराष्ट्र शासनाने पोलीस संरक्षण काढून त्यांना त्वरित राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करून तुरुंगात पाठवा. अहमदनगर येथील एका कार्यक्रमात नितेश राणे मुस्लिम समाजाबद्दल मशिदीमध्ये घुसून मारू, चून चून के मारू अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये द्वेष, मत्सर व तेढ निर्माण होईल व अशांतता निर्माण होईल या पद्धतीचे वक्तव्य करून संपूर्ण मुस्लिम समाज मनाचा भावना दुखावलेला आहे. अशांना तुरुंगात पाठवणं गरजेचं आहे. भारत देशामध्ये हिंदू मुस्लिम गुण्यागोविंदाने राहत असताना जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम हे करत आहेत. त्यांच्या या संतापजनक वक्तव्याचा पोलीस प्रशासनाने तपास करून जबर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष यांनी तीव्र शब्दात केले. नितेश राणेंचा निषेध करून आमदारकी रद्द होणं व महाराष्ट्रातील तमाम मशिदीतील नमाज पठण करणाऱ्या धर्मगुरूंना स्वसंरक्षणार्थ करिता शस्त्र प्रमाण देण्यात यावं. भारताचे प्रधानमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे जमीर शेख यांनी केलेला असून भारताचे प्रधानमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे जमीर शेख यांनी मागणी केली असून झालेल्या घटनेचा निषेध व धिक्कार केला. नितेश राणे यांना त्वरित तुरुंगात पाठवा, अन्यथा भीम आर्मी मुस्लिम समाजासहित बहुजन समाजाला बरोबर घेऊन रस्त्यावर उतरला याची प्रशासनाने दखल घ्यावी. नितेश राणे यांच्या वक्तव्याची पोलिसांनी गंभीर दखल घ्यावी असे जमीर शेख म्हणाले. यावेळी जमीर शेख, अजय बाबर, उमर फारूक चौगले, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, साद गवंडी, शाबाज सय्यद व शिराज शिकारीसहित भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका सभेमध्ये बोलताना त्यांनी असं बोललं आहे की जे मुस्लिम जे मशीद आहेत, मशिदीमध्ये प्रत्येक हर एक को चुन चुन के मारेंगे, हे जे त्यांनी वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा पहिलं आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या वतीने सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. त्यांनी हे जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करतो आणि जे मुस्लिम धर्मगुरू जे मशिदीमध्ये नमाज पठण करतात त्यांना सर्वप्रथम संरक्षणासाठी शस्त्र परवाना हे शासनानं द्यावं, कारण हे असं बेभाल वक्तव्य करत आहे नितेश राणे. त्याची आमदारकी रद्द करून त्याला घरी बसवावं. राज्यपालांना त्यांच्या विशेष अधिकारचा वापर करून त्याची आमदारकी रद्द करावी आणि त्याचं पोलीस प्रोटेक्शन जे आहे, संरक्षण जे आहे ते काढून घ्यावं. आणि असं महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकर या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा नितेश राणे जाती सलोखा बिघडण्याचं काम करत आहे. एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून बेभाल वक्तव्य हे नितेश राणे करत आहे. त्याला गृह खात्याने त्वरित आवरावं, नाहीतर भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहील. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. महाराष्ट्रामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, दलित आणि ख्रिश्चन बांधव हे गुन्ह्या गोविंदामध्ये राहत असताना हे समाजामध्ये विष पेलण्याचं काम हे नितेश राणे करत आहे. त्याला त्वरित अटक करून त्याला तुरुंगात टाकावं आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रभर संचारबंदी त्याच्यावरती लागू करावी, त्याच्यावर संचारबंदी घालावी आणि याला त्वरित अटक करून याला मोका अंतर्गत आणि राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत याच्यावरती कारवाई करावी ही मी मागणी करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.